वास्तुशास्त्रानुसार या 10 सवयी तुम्हाला गरीब बनवतात, त्या आजच सोडा. मित्रांनो, श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, भारतीय वास्तुशास्त्र हे केवळ घराच्या रचनेबाबत नसून आपल्या दिनचर्येतील काही सवयी आर्थिक स्थैर्यावर परिणाम करतात. काही सवयी किंवा चुका आपल्याला नकळत घरात गरिबी खेचून आणतात. चला जाणून घेऊया अशा 10 सवयी आणि त्यापासून वाचण्याचे उपाय. मित्रांनो, या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला सुरुवात करू. नंबर 1, अंथरूण विस्कटलेले ठेवणे. याने दुष्परिणाम असे होतात की नकारात्मक ऊर्जा वाढते, लक्ष्मी दूर जाते. यावर उपाय असा की रोज सकाळी उठताच अंथरूण नीट करावे. नंबर 2, संध्याकाळी झाडू मारणे. मित्रांनो, याचा दुष्परिणाम असा होतो की लक्ष्मीचा अपमान होतो, पैशांची चूळ होती. यावर उपाय एकच आहे की सकाळी झाडू मारावे, संध्याकाळी टाळावे किंवा 6च्या अगोदर जरी तुम्ही झाडले तरीही काही प्रॉब्लेम नाही. नंबर 3, देवघर अस्वच्छ ठेवणे. दुष्परिणाम, शुभता हरवते, मानसिक अस्वस्थता वाढते. उपाय, रोज देवघर पुसावे, दिवा लावावा. मित्रांनो, तुम्ही पाहत असाल खेडेगावातील लोक त्यांचे देवघर देखील 8 दिवसातून एकदा स्वच्छ धुतात आणि देवघर देखील पूर्णतः धुतात मंदिरातील. नंबर 4, रात्रीच्या वेळेस भांडी न धुता ठेवणे. दुष्परिणाम, नकारात्मक ऊर्जा तयार होते. उपाय, झोपण्याआधी सर्व भांडी स्वच्छ धुवावीत. तुटलेल्या वास्तू वापरणे. दुष्परिणाम, घरात दुर्भाग्य वाढते. उपाय, तुटलेल्या वस्तू वेळेत काढून टाका किंवा दुरुस्त करा, जसा की तुमच्या मोबाईलचं screen guard, screen cover. Number 6, पाण्याचा अपव्यय करणे. दुष्परिणाम, पैशाचा अपव्यय आणि मानसिक अस्थिरता. यावर उपाय एकच आहे की पाण्याचा आदराने वापर करा. नंबर 7, घरात जास्त काळ अंधार ठेवणे. दुष्परिणाम, उदासीनता, गरिबीचे वातावरण. उपाय, सकाळी सूर्यप्रकाश आणि संध्याकाळी दिवे लावा. घरात सडलेली फळं किंवा जुनी फुलं ठेवणे. याने दुष्परिणाम असा होतो की घरात रोगराई, अपयश वाढते. यावर उपाय एकच की दररोज फुलं व फळे ताजे ठेवा. खराब झाली तर फेकून द्या. आपण जे देवाला हार सुद्धा घालतो तो जर जुना झाला तर तो लगेच काढून टाका. नंबर 3, तिजोरी लॉकर रूममध्ये तोंड दक्षिणेकडे ठेवणे. मित्रांनो, याचा दुष्परिणाम असा होतो की पैसे टिकत नाही. उपाय, तिजोरी नेहमी उत्तर दिशेकडे उघडणारी असावी. नंबर 10, देवघरात निघालेल्या अगरबत्त्या व दिवे विसरून ठेवणे. मित्रांनो, याने दुष्परिणाम असा होतो की दोष निर्माण होतो, मानसिक अस्थिरता येते. उपाय, पूजा झाल्यावर दिवा अगरबत्ती व्यवस्थित विझवा.
यात कन्क्ल्युशन हेच निघते मित्रांनो की दैनंदिन जीवनातील या साध्या वाटणाऱ्या सवयी तुमच्या जीवनावर मोठा परिणाम करू शकतात. जर तुम्ही आर्थिक अडचणीमध्ये आहात किंवा पैसे साठवत नाही तर वर दिलेल्या सवयी तपासा आणि लगेच बदल करा. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच चॅनलला एकदा सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन कंटेंटसाठी आम्हाला यूट्यूब पेजला आणि फेसबुक पेजला देखील फॉलो करा. Do like, share and comment. Thank you.